सगळ्यांना Angel Mishka या चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एंजल बघा, एंजल गुड मॉर्निंग कर.
Good morning.
Angel आंघोळ करून आलेली, तिची तयारी चाललेली आहे. बाबू कुठे गेली?
बाबू खाली गेली राऊंड मारायला.
राऊंड मारायला गेली आहे. अच्छा, ती पप्पांच्या मागे लागलेली, ती माझ्याकडे येत नव्हती आणि पप्पांना उठून खाली फिरायला चलायला सांगत होते ते, तर ते गेले वाटतं तिला घेऊन. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. ते पप्पांच्या मागे लागलेली खूप की खाली घेऊन चलायला, तर ते थोडा वेळ तिला खाली घेऊन खाली घेऊन फिरायला गेले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
चलो आकर ठीक है, तुम ज्यादा doctor से बोला बात करो, बात करो मत।
Happy birthday.
चाललाय मेकअप. हनी हाय.
Hi.
हदी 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 पतियांवर
तर काय झालं बनियान वगैरे?
काय होतं त्याला?
आणि अशी केस कर, मस्त दिसतोय तू. हेअर कट केलास तर मस्त. रात्री हे इथेच थांबले आणि मोठीवाली दीदी इथूनच कामाला गेली आणि हे इथेच थांबले. आज अजून येणार आहेत, परत ते येणार आहेत संध्याकाळी आणि अजून दुसरे पण पाहुणे येणार आहेत.
मिश्का कुठे गेली?
तर बघू आज फुल डेज कसा जातोय. तर तुम्हाला मी सगळ्या गोष्टी दाखवतच जाईल की आज कोण कोण येईल घरी.
माझ्या खूप आहे.
चला नाश्ता करून घ्या मग.
ए चला रे.
चल नाश्ता करायचं.
आतले व्हिडिओ काही टाकतीस का?
नाही, मी दाखवते की पप्पाला लागलंय, पण पप्पा कसे एका जागी बसलेले नाहीत बघा.
धन्यवाद.
अब बैठो मोटे हो ज्यादा तकलीफ
हाँ मत पापा, तुम जैसे वैसे, सिर्फ ज्यादा बोलो मत.
तुम बोलो तो हम बस करेगा बेटा।
हसून दाखव पप्पा.
पापा हंसो मत, हंसो मत, हंसो मत.
त्यांना बाबू झोपली,
जो भैंस दांतन में जोड़ रखा मुझे
हाँ ना, हाँ दांत का लफड़ा हो गया पापा.
सब दांत इधर उधर हो गए, ऊपर नीचे और टूट गए सब।
ये टूटना नहीं चाहिए था, आगे वाला टूटना नहीं चाहिए था.
हाँ, और दांत इधर उधर।
वो और वो किनारे पूरा किनारे पापा
हलतायत.
अरे चल थक कर वीडियो
लग रहा है क्या अभी ठीक?
क्या
ठीक लग रहा है क्या तुमको?
अरे तो गोली और खा लूँ?
नहीं, अभी नहीं खाने.
ये कहीं खा लिया ना तो.
फिर भी अभी नहीं खाने का. इथं पप्पा बसले आहे. पप्पाला त्रास होत आहे अजून पण. दिखो पप्पा जरा सा, ऐसे नहीं दिखेगा. रुको, उस तरफ मुँह करो पप्पा. हम्म, दिख रहा है. चलो रुको, मैं मामीचा राडा पडला. इथं नन्ना आमची झोपलेली आहे. खूप गरम होते म्हणून आम्ही पंखा लावलेला आहे. कुठे फॅन? अरे फॅन कुठे? फॅन इथं आहे, ती इथं आहे, आमची लहान परी इथं आहे. हो हो, माझे पापा. अरे ना, काय करते का ऐशा ना?
पप्पी दे तो देख कितना पप्पी दे रही है तो.
आले आले आले. पप्पी दे, पप्पी दे आईला, आईला पप्पी दे.
पप्पी दे, ये ये पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
हो हो हो, हो.
खेलते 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 गाल पण की लगाती को.
हा क्या? पप्पी दे आईला, आईला पप्पी दे.
पप्पी दे बाबू, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पटकन. पप्पी दे इकडं, पप्पी दे, पप्पी इकडं, पप्पी दे. तेरे को देख, तेरे को देखते.
हो पापू एक इधर देखो, गाडी के इधर. हो हो हो, माझे बाबू, बाबडा बाबडा बाबडा. ही आमची मामी कुठे गेली? मामीसाठी कॅमेरा ऑन.
मिश्का, मिश्का काय करते? हो, काय करते? येते तू? ए मिश्का, चल. पडशील, तिचा फ्रॉक अटकते.
इसका ये बाबू, पप्पी दे, पप्पी.
मिश्का, मिश्काचा खेळ चाललाय. इकडे नन्ना झोपलेली आहे फॅन खाली आणि चहा ठेवली आहे मी. चहा चहा पिण्याची वेळ झालेली आहे. आणि आपण पप्पांचा फेस बघूया.
वेल्डिंग करून पण घेतला असतं ना.
हाँ, ये.
पप्पांचा फेस बघूया.
लाल वालाच म्हटलं थोडस ते करून केलं असतं.
पप्पा एकदम असे स्टॉपच राहतात.
आजायला जमते पप्पा.
म्हणजे ते
पप्पांची थोडी तब्येत आता म्हणजे बेटर आहे थोडीशी पहिल्या पहिल्यापेक्षा, थोडीशी सूज कमी झालेली आहे. तरी पण त्यांना जे जे माझे फॅमिली डॉक्टर आहेत आमचे, त्यांच्याकडे त्यांना मी सांगितलेलं त्यांचं असं असं झालेलं आहे म्हणून. तर ते बोलले माझ्याकडे पाठव, मी चांगल्या गोळ्या वगैरे देते. तर त्यांना तिकडे आता पाठवले, आल्यावरती बघू काय चाललंय आणि ह्यांचं काय सुरू आहे तुम्हाला दाखवते.
तू ही
व्हिडिओ चालू आहे, सरळ डान्स कर, सरळ.
हाय गुलाब
बाबू झोपेतून उठली आणि या दोघांची तर मस्ती सुरू असते, बाकी काही त्यांना तर काय नीट येतच नाही, खेळायला नाही येत ना डान्स करायला येत, फक्त दोघांची मस्ती है ना.
गुलाब साडी
आणि अरे आवडतं का इथे? इकडे आवडतं का?
खूप चांगलं चांगलं बोल.
खूप आवडतं.
आवडतंय.
अजून
इथली मजा मजा खूप आहे इथं.
मावाचा
आज दिवसभर तर बाहेरच फिरतोय है ना?
व्हिडिओ मध्ये बोल.
बाहेर फिर फिरतोय म्हणून तर मजा आहे.
हो, तिथे भेटत नाही ना तुला फिरायला तुमच्या इथे?
हा, इथे फक्त पोरं मारतात फिरतात,
अरे
मारतात.
फक्त फायटिंगचं काम आहे त्यांचं, अजून काय नाही. काय चोर पोलीस खेळत नाही.
मग हिच्याशी का भांडत असतो तू?
हा,
हिच्याशी का भांडत असतो मग?
ती मारते,
ये इकडं.
ही मारते
तो पण मारतो, ती मारते म्हणून मी पण मारतो.
आणि यांच्यामध्ये ही
छोटी आहे तुझी दीदी आहे,
आई हा किती मोठी झाली आता, मोठी घोडी झाली.
तुझ्यापेक्षा
तू मोठा घोडा.
हा, हे असे यांचे भांडण सुरू असतात. हा,
तुझ्यापेक्षा छोटी आहे ती, मोठी नाही. मला छोट
आई दाखवत चल.
तू मोठा आहेस ना
हा
हे नाही इकडे.
मग?
तू कॅमेरा तुझ्याकडे आहे, मला तू नीट बोल. हा
नीट बोललो.
ए तू माझे केस आवडते.
मिश्का मिश्का
चल तू ये, ये आपण जाऊया. चल चल जाऊया, जाऊ.
ती येणार नाही,
आ
चावायला नको देऊस तिला, ती जोराची चावत्या.
आता तू पास झाला का फेल झाला?
ए तू पास झाला ना, तुझा रिझल्ट लागला आणि पास झाला ना तू?
कितीला गेला?
आता कोणत्या स्टँडर्डला गेला तू?
फोर.
तू फ्रीज का उघडी केली आहेस? फ्रीज बंद कर, बंद कर फ्रीज.
हा, आता ती फिफ्थला जाणार.
खुशी तू फोरला. अरे वा, ते फिफ्थला.
हा, आणि मी म्हणजे
अरे सेकंडला, हे थर्डला जायला जायला पाहिजे है ना?
नाही, सेकंडला.
सेकंडला.
फर्स्टला जायला पाहिजे. फर्स्ट नाही, ही फर्स्ट, सेकंड,
थर्ड
ही फर्स्ट कशी? ही तर अजून लहान आहे.
नाही, खुशी फायला जाणार ना, ते तर फोरला जाणार आता, तर मग ते थर्डला गेला जायला पाहिजे.
नन्ना फर्स्ट.
फोर, फाय, आम्ही दोघच.
आणि तुला
चला, ह्यांची तर मस्ती सुरूच राहणार आहे.
कोणी मारते का?
जेवण बनवूया. वाजले किती?
घरी कसं राहतो कसं राहतो तू घरी?
सात वाजून गेले. जेवणाची तयारी करायची आता. तर पप्पा आल्यावर बघूया त्यांना डॉक्टर काय बोलतायत.
डान्स वगैरे डान्स बिन्स करतो का? ऍक्टिंग करतो.
हे काय हे काय हे काय?
ऍक्टिंग
तू काय बाबूच्या वॉकर मध्ये बसली एंजल? तू लहान आहेस?
म्हणून ते
हा लहान आहे म्हणून ही उठली आहे. बघ, तिच्या वॉकर मध्ये बसली आहे ना, म्हणून ही उठली आहे लगेच मांडीवरून.
कॅमेरा
अम्मा, मी
तुम्ही भांडायचं ना, तुम्ही दोघं खूप भांडतात. भांडायचं नसतं.
आई आई
बहीण भाऊ आहे ना तुम्ही.
अरे अरे मूर्ती करी रे वर उठून मूर्ती पण केली माझ्या मांडी.
सुसू करून गेली मिश्का.
अरे वाह, तालियां होनी चाहिए, तालियां, वाह.
ए, तू कुठे गेलेलीस?
चला हात पाय धुवूया या चला.
कुठे गेलेली? ही का रागवली?
खाली गेलेली आम्ही बाबाला दवाखान्यात घेऊन गेलेलो आहे ना बाबा.
ही का रागवली? काय बोलले डॉक्टर?
डॉक्टर बोलले दवाखान्याची कोणती औषध खाऊ नका,
खेळते खेळते. हा
त्यांची हा मला ते तेच बोलले की मी देईल ना ती चांगली, तीच खा आणि पहिल्याची नको देऊस.
आम्ही जे देणार आहे ना हा ते तेवढीच खाऊ.
चला, पप्पांना म्हणजे आराम मिळेल त्याच्याने.
हम्म पप्पाला आराम भेटतो.
चला मग.
कमी करा आरती.
दादा आलेले थांबले का नाही छबू?
दादा मला काय अगं बाई मला काय
थांबायला पाहिजे होतं ना.
ते आलेले पप्पाला बघायला, पप्पाला बघितलं बस झालं, गेले ते.
गेले भेटून.
गर्दी कशाला एवढी माणसांची, मग गेले ते आपला आजार.
अरे इथे कमी काय मुतली आहे बघ.
अगं बाई ते काय
अवॉर्ड दिला आता एक लाखचा.
झालेलं आहे आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे. काय झालं? तिला आज लाड करायचं आहे. सुट्टी आहे तशी पूर्ण दिवस खेळत राहते आणि मग संध्याकाळी तिची बॅटरी लो होऊन जाते.
मला माहिती पडलं एक नाही.
बोल
हॅलो
बाबू, काय करते?
बाबू, हाय, आता खेळते ती.
बघू बाबू काय करते. ही बघ, ही बघ, हिला किचन मध्येच काम असतं. सायकल घेते आणि डायरेक्ट किचन मध्ये येते वॉकर मध्ये ही, कारण इकडे बाथरूम जवळ जायचं असतं तिला.
अरे त्यांना फोन येतात बाहेर घरात या.
ए का का लकडी लाव, लकडी लाव, का काय का
ए बंद करा दरवाजा.
आणि ऐकतच नाही, आम्ही सर्वांनी सांगितलंय.
ए ए ए ए ए.
दरवाजा खोल, काठी लाव.
आम्ही कुठे चाललोय?
अरे मम्मी दरवाजा बंद कर.
चला, जेवण सगळं झालेलं आहे. किचन पण माझं साफ झालंय. बघूया आता छबू जायचं म्हणते.
उसको इतने चलने आता है फटाफट.
निघतेस तू?
फटाफट जरा.
ये घर में सो घर में होगा किसी घर में तेल गिरा.
ही बघ, I I, त्या दिवशी तेल सांडवलं तिने.
ए निघू का मम्मी?
निघतेस?
नाही तर काय, टाइम झालाय माझा.
मी नाही निघणार.
काय कर, पोरं जायलाच मागना आणि जायचं आणि आणि परवा गावाला जायचंय, शहाजपणी
त्याला मगाशी विचारलं मी तर त्याला इकडे आवडतं.
कुठं जायचंय?
राबर गावाला जायचंय.
दीदीला प्रेम करते ना, दीदीला प्रेम करते, पडेल ती. खूप गोंधळ करतात बापरे हे दिवसभर नानू. आणि ही एक छोटीशी काय करते पिलो बाबू, इथे ये चल. ती वॉकर मध्ये रोज ती सायकल घेऊन इथे किचन मध्ये बेडरूम मध्ये तिचं काम असतं. ये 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 सोना, ये पिल्लू, उचलून घेऊ. थांब एक मिनिट. हा ननू बाय. होय होय, बाय कर. ननू तर बाय नाही करत, ननूला जायचं नाही. ननू बाय.
चला काय होईना.
सगळं काम आवरलेलं आहे. अशा प्रकारे आजचा ब्लॉग माझा इथेच एंड होतो. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनेलला. चला, गुड नाईट,
और दूसरी सब गोली बंद करो मम्मी पप्पा. प्रिया,
बाय बाय
मी काय म्हणते, अं, हा बाय. नन्ना थांब जरा, नन्ना थांब.
बाय Nanna, bye.
अगं बाई, माझी केस खेचले बघ हे. पप्पा, मैं क्या बोल रही?